पे अँड पार्कमध्ये वाहन चालकांची लूट, मनसेच्या दणक्याने ठेकेदार वठणीवर. पे अँड पार्कमध्ये वाहनचालकांची लूट होण्याचे प्रकार सर्रास घडत असून ठेकेदाराच्या मनमानीमुळे वाहनचालक त्रस्त झाले आहेत. dombivali पश्चिमेकडील स्टेशनबाहेरील सेंट्रल पे अँड पार्कमध्ये ठेकेदार अधिकृत दरपत्रक लावत नसल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली. त्यामुळे वठणीवर आलेल्या ठेकेदाराने अखेर अधिकृत दरपत्रक लावले. त्यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, येथील ठेकेदार वाहन चालकांकडून मनमानी दर आकारून लूट करीत असल्याचे निदर्शनास येताच मनसे सैनिकांनी शनिवार दिनांक चार जानेवारी रोजी पे अँड पार्क येथे जाऊन ठेकेदाराला जाब विचारला. यावेळी मनसे सैनिक व ठेकेदारांचे कर्मचारी यांच्यात बाचाबाची झाली. मनसे सैनिकांनी railway प्रबंधक हरिप्रसाद मणी यांची भेट घेऊन सदर प्रकार सांगितला. मनसे सैनिक, railway प्रबंधक व railway सुरक्षा बल कर्मचारी यांनी सदर ठिकाणी जाऊन कर्मचाऱ्याला विचारले असता त्याने जास्तीचे दर आकारल्याचे मान्य करत उपस्थित वाहन चालकांना पैसे परत केले. त्याचबरोबर पे अँड पार्क ठिकाणी अधिकृत दरफलक लावले. मनसेच्या दणक्यामुळे येथील शेकडो वाहनचालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. उपशहर अध्यक्ष राजू पाटील, प्रेम पाटील, संजय बाविस्कर, सुमेधा थत्ते, श्रद्धा किरपे, श्रद्धा शिगवण, रितेश म्हात्रे, अश्विन पाटील, विद्याधर पॉगम व सामाजिक कार्यकर्ता गणेश कदम यांनी यासाठी पाठपुरावा केला.
बरं, जय महाराष्ट्र. अ, कल्याण dombivali शहर हे मध्यमवर्गीयांचं माहेरघर समजलं जातं. सर्व मध्यमवर्गीय या ठिकाणी राहतात. जास्तीत जास्त लोक मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी काम धंद्याला असतात. बाहेर लोक गाड्या लावल्या तर police वाहतूक शाखेचे लोक उचलून घेऊन जातात. म्हणून railway चं हे पे अँड पार्क इथे आहे. पण अ, या ठिकाणी आता असं निदर्शन आलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयामध्ये अनेक तक्रारी आल्या की या railway च्या पार्किंगमध्ये मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे जे railway चे जे नियम आहेत ते नियमाला धरून इथे पैसे वसूल केले जात नाही, ते अव्वाच्या सव्वा दर्जाच्या हिशोबाने इथे पैसे वसूल केले जातात. अशा बऱ्याचशा तक्रारी इथेच म्हात्रे आमचे विभागाध्यक्ष असतील, राजू पाटील असतील, सुमेधा ताई असतील, महिला मंड महिला असतील, सर्व वाहतूक सेनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे अनेक वेळा या ठिकाणी तक्रार आली आहेत. या तक्रारीचं निवारण करण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांच्याशी वार्तालाप करण्यासाठी आम्ही ठिकाणी आलो तर त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली, अरेरावीची भाषा दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अ, शहराचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आम्ही ह्या आमच्या पद्धतीने त्यांना हिसका दिलेलाच आहे आणि पुढील कारवाई आम्ही पुढील जे अधिकारी आहेत railway चे त्यांच्याशी आता जाऊन बोलणार आहोत.
लावत होतो. रेट दिल्याप्रमाणे हा रेट पहिला बोर्ड नव्हता लावला, बोर्डचा फोटो काय बोर्ड नव्हता लावलेला होता. तो आता हा- लावल्यामुळे मनसेमुळे, मनसे कार्यकर्त्यामुळे आम्हाला ते माहीत पडलं आणि आम्हाला ते उरलेले पैसे मासिकमध्ये साडेसात सातशे रुपये घेतलेले, ते मला चारशे पन्नास रुपये पण उरलेले पैसे मला मनसे आंदोलन केल्यामुळे ते आम्हाला परत भेटलेले आहे.
नाही नाही हे तुम्ही बोललात ते एकदम बरोबर बोललात की ते चुकीच्या पद्धतीने पैसे घेत होते, याची काही कल्पना आम्हाला नव्हती. पण हा जो प्रकार आहे, इथे सातशे रुपये घेतात, हा निव्वळ इथल्या पुरताच नव्हे, आता इथे त्या साईडला पण पार्किंग आहे. मी अगोदर तिथेही करत होतो, तिथेही आम्ही सातशेच पे केलेत आणि गेले कैक महिने मी इथे सातशेच दिलेत. आज आम्हाला पहिल्यांदा बोर्ड लावल्यामुळे कळलं आहे की ॲक्च्युअली गव्हर्नमेंटच्या नियमानुसार साडेचारशे रुपये नियमानुसार पेएबल आहे. आणि
इथे पे अँड पार्किंगचं इथे अ, लोकांची फसवणूक होत असून सन्माननीय राजसाहेब साहेबांनी सांगितलं आहे की जिथे जनतेचा अन्याय होत असेल, फसवणूक होत फसवणूक होत असेल तिथे तुम्ही ठामपणे उभे राहा आणि जनतेला न्याय द्या. आज अ, railway रूलनुसार पे आणि पार्किंगचं रेट इथे आम्ही आलो असता अ, दुप्पट पद्धतीने घेत असून आम्ही त्यांना विचारलं असता आम्हाला हमरी तुमरी आणि उलट उलट बोलणं आणि इथे समोर दिसते गेट लावणं हे यांचं जबरदस्ती आणि दमदाटी असा प्रकार चालू आहे. त्यांना आम्ही अ, तडेतोड उत्तर देऊन ते आम्ही आता वरिष्ठ अ, railway अधिकारी यांची भेट घेऊन आम्ही जनतेच्या अ, अन्यायावर नक्कीच याच्यावर आम्ही तडजोड करून आणि त्यांना न्याय मिळवून देऊ.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.